हिवाळी अधिवेशनाची लाट आता सुरू झालेली आहे. अशातच अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पुण्यातील कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी डॉक्टरी वेशभूषा परिधान करत ससून रुग्णालयातील ललित पाटील ड्रग्ज प्रकरणाविरोधात आपला निषेध नोंदवला आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलं असून आता त्यांच्या याच वेशभूषेतील बॅनर आहेत ते पुण्यामध्ये असलेल्या कसबेत झळकत पाहायला मिळत आहेत. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
कालच हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि ललित पाटील प्रकरणाने सर्व हिवाळी अधिवेशनाचं देखील लक्ष वेधून घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कालच हिवाळी अधिवेशनमध्ये कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर हे एका आगळ्या वेगळ्या स्वरूपात तिथं दाखल झाले होते आणि त्यांनी सर्वांचं लक्ष देखील वेधून घेतलं होतं. आता ते ज्या स्वरूपात दाखल झाले होते त्या त्याचेच काही छायाचित्र जे आहेत ते कसब्यात ठिकठिकाणी फलकावरती लावलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या फलकांनी सर्वच सामान्य नागरिकांचं लक्ष जे आहे ते वेधून घेतलेलं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं की इथं बरेचसे मजकूर लिहिण्यात आलेले आहेत तरुणांच्या भविष्यासाठी. ललित पाटील ह्याला संरक्षण देणारे मंत्र्यांवर कारवाई झालीच पाहिजे असे वेगवेगळे प्रकारचे मजकूर लिह लिहिलेले दिसून येत आहेत. हा जो मजकूर आहे तो त्यांच्या कोटवरती लिहिण्यात आला होता आणि सोबतच ते धान्य देखील घेऊन तिथं दाखल झाले होते आणि त्याच्यासोबतच इथं अजून एक मजकूर लिहिलेला आहे, सर्वसामान्यांना त्रास, गुन्हेगारांना आसरा देणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात लढणार, अशा प्रकारचा मजकूर जो आहे तो या फ्लेक्सवरती लिहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि कसब्यात ठिकठिकाणी अशा प्रकारचे फलक जे आहेत ते झळकवलेले देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता हे बघण्याची बाब राहील की पुण्यातली जी कसबे कसब्यात राहणारी जनता आहे ती रवींद्र धंगेकर यांना कशा प्रकारे सपोर्ट करते. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज.